नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनधारकांना आनंदाची बातमी, नोव्हेंबरमध्ये मिळणार पेन्शनला मोठी भेट, तर किमान पेन्शन वाढण्याची शक्यता. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. कामाची आणि आनंदाची बातमी शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी आत्ताची एक आणखी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. अनेक वर्षापासून पेन्शनर्स कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत किमान मासिक पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी करताना दिसून येत आहे. सध्या किमान पेन्शन ही प्रति हजार रुपये असून आता त्यामध्ये सात हजार पाचशे रुपये होण्याचीही शक्यता वर्तविण्यात येत आहे. ट्रेड युनियन्स, पेन्शनर संघटना आणि लोकप्रतिनिधीकडून सरकारला किमान पेन्शन वाढवण्याबाबत अनेक विनंत्या प्राप्त झालेल्या आहे. महागाईच्या या काळात पेन्शनर्सला दिलासा देण्यासाठी ही वाढ खूप महत्त्वाची आहे असे मानले जात आहे. संसदीय समितीने केंद्र सरकारला कर्मचाऱ्यांसाठी किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये करण्याची अखेर शिफारस केलेली दिसून येत आहे. दोन हजार चौदामध्ये किमान पेन्शन दोनशे पन्नास रुपयेवरून हजार रुपये करण्यात आली होती, परंतु वाढत्या महागाईमुळे ही रक्कम कमी असून ट्रेड युनियन्स आणि पेन्शनर संघटनांनी ही रक्कम सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी केलेली आहे. सध्या तरी दिवाळीपूर्वी पेन्शन वाढीची कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. मात्र किमान पेन्शन निश्चित करण्यासाठी अर्थसंकल्पीय मदत सुरू राहील असे आता सरकारने स्पष्ट केले असून येत्या दिवसात यावर निर्णय होण्याची दाट शक्यता असल्याची माहिती समोर येत आहे.